मोबाईल मोबाईल एक मिनिट लावतो लावतो की. अमोल भाऊ, अमोल बाबा.
BULDHANA खामगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर होता तेव्हा भाऊसाहेबांच्या स्मृतीला
नमस्कार.
अभिवादन करण्यासाठी आवर्जून येतात, काय भावना आहे?
अ, इथे भाऊसाहेबांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी आले. या भावना इतक्या वैयक्तिक आणि इतक्या पर्सनल आहेत की अ, मुंडे साहेबांची आणि भाऊसाहेबांची इतकी मैत्री होती ना की ते समजूच नाही शकत कोणाला शब्दामध्ये. आणि आम्ही लहानपणी खूप एकत्र खेळलोय, बागडलोय. आकाश, सागर, वसुंधरा, मी, माझ्या दोघी बहिणी अ, आणि माझे बाबांची आणि त्यांची मैत्री, अ, खूप अ, भाऊसाहेबांच्या आठवणी आहेत. मन भरून येतं.